नमस्कार मंडळी, I G भारतच्या शेतकरी कट्ट्यावर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. सध्या लग्नाचे सीझन चालू आहेत आणि प्रत्येक लग्नात बघावं तिकडे सीताफळ बासुंदी, सीताफळ श्रीखंड, सीताफळ रबडी, सीताफळ आईस्क्रीम, सगळीकडे सीताफळ सीताफळ सीताफळ. तुम्हाला वाटलं असेल ना की मी हे सीताफळ सीताफळ काय करतोय सारखं, सांगतो सांगतो पण त्याआधी I G भारतच्या Insta, F B, Twitter, YouTube पेजला follow करा, सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण सीताफळाबद्दल बोलणार आहोत. सीताफळ हे फळ प्रामुख्याने भारताच्या जंगली भागात आढळून येणारं फळ आहे, पण त्या व्यतिरिक्त तमिळनाडू, ओरिसा, आसाम, बिहार आणि महाराष्ट्र या भागामध्ये या फळाची शेती मोठ्या प्रमाणावर करण्यात येते. लवचिक प्रकारचं असं फळ आहे जे कस्टर्ड बनवण्यासाठी किंवा मिठाई बनवण्यासाठी उपयोगी पडतं, पण या फळाच्या बिया, पानं औषध निर्मितीसाठी अतिशय उपयुक्त ठरतात. सीताफळाच्या शेतीसाठी उष्ण आणि कोरड्या तापमानाची आवश्यकता असते. सीताफळाच्या पिकासाठी कुठल्याही प्रकारच्या मातीचं बंधन नाही. कुठल्याही प्रकारच्या मातीत या पिकाचं उत्पादन होऊ शकतं, मात्र जमिनीचा निचरा योग्य होत नसेल तर मात्र हे पीक घेण्यासाठी अडथळा निर्माण होतो. म्हणूनच या पिकासाठी लागणारी जमीन स्वच्छ, क्षारमुक्त आणि दलदल नसलेली असावी. सीताफळाच्या पिकाला जमीन कशी पाहिजे याबद्दल आपण बोललोच, पण आता लागवड नक्की कशी करायची, लागवड करताना काळजी कुठली घ्यायची, एकदा फळं लागल्यानंतर त्या फळाची काळजी कशी घ्यायची याबद्दल आपण बोलणार आहोत, पण ते पुढच्या भागात. तोपर्यंत आजचा कट्टा तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत, तुमचे प्रश्न आम्हाला नक्की विचारत चला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या लांबच्या जवळच्या सगळ्यांना हा कट्टा पाठवायला विसरू नका. भेटूयात पुढच्या भागात आणि ऐकूयात सीताफळाबद्दलची अधिक माहिती. तोपर्यंत चांग भलं.